पा कबूतर पण आपण पाहिलं चला.
हा तर मित्रांनो, माऊलीला पाहायचे होते कबूतर. हे बघा, माऊलीला आणि शीतलला उसाचा रस पाजला आणि उसाच्या रसाच्या दुकाना पाठीमागचे कबूतर आहे या ठिकाणी. हे बघा किती कबूतर आहे. हे बघा, हे यांचे कबूतर आहे आणि रसाचं दुकान ते तिकडे झाडाच्या पाठीमागे. पाहिलं ना? हे बघा किती कबूतर आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी कबूतरसाठी ज्या पेट्या आहेत त्या हे बघा, इकडे पाच पेट्या आहे या आणि या ठिकाणी तीन पेट्या आहे. एक पेटी पॅक केली, आठ पेट्या आहे.
पप्पा त्यांना घरी आहे.
हा त्यांचं घर हे ना दाद्या, हे बाई हे घर आहे त्यांचे, या घरामध्ये राहते ते.
घर
हा अरे घाबरला, घाबरायचं नाही. अरे पाहिलं ना कसे उडताय ते, हे बघ कसे उडताय, घाबरायचं नाही. माऊलीला इथं आल्यावर खूप आनंद झालाय. पकड,
पळत ते
वरची वर धरायचं.
पप्पा तेवढं माती चाललंय.
हा त्याला उडता येत नाही ना, त्याच्या पायाला काहीतरी लागलेलं आहे. उडत नाही तो, पकड ना.
उडलं.
नाही नाही उडत नाही तो, धर त्याला, धर. काय नाही करत, चावत नाही ते, पकड ना. त्याला लागलेलं वाटतं, त्याच्यामुळे उडत नाही तो. बघ आहे का नाही, त्याचं घर पाहिलं ना किती भारी आहे. हे बघ याच्यामध्ये अंडे पण आहे त्यांचे. हे बघ अंडे, हे बघ अंडे पण देतात ते
दाखवा मला, दाखवा काढून काढून दाखवा ना.
काढून. तुला थांब उचलून घेतो मी.
मी येतो.
हे बघ दिसले का?
थांब, मला गेलता आता.
नाही नाही हातात नाही घ्यायचे, नको. पकड त्याला, पकड, बोट नाही लावायचं, पकड ना त्याला, पकड. <laughs> त्या बाई इथं गहू टाकले बाय.
पप्पा त्याच्यात पाकाय घालून ठेवलाय त्याच्यात.
हा त्याच्या पायामध्ये का, त्याच्या पायामध्ये त्यांनी ना घुंगर घातले, घुंगर.
हा
ते दादा तुझ्या हातामध्ये एक कबूतर देणार आहे. ते बाय ते दादा तिकडे जाय, त्यांच्या सोबत जाय ना, ते देत तुझ्या हातामध्ये एक कबूतर. जाय त्यांच्याकडे. त्या बाय त्यांनी पकडलं बा हातात. घाबरायचं नाही, घे हातात घे, घाबरू नको, घाबरायचं नाही, काय करत नाही ते. पकड, वरून पकडायचं.
असं धर, असं सोड, असं धर, धर तिकून.
हा धर,
सोडे.
माऊलीने पकडले बघा, माऊलीला पकडता बी ना ते कबूतर. हा, धरून ठेव असं.
हा, धर असं आणि धरून ठेव, धरून ठेव, धरून.
हा हा असं काय वाटतं? भारी ना? हा, दे सोडून आता. <laughs> चल आता, मम्मी तिकडे वाट पाहती. चल आता, त्याचे पंख गळाले ना. हा चल, मम्मी वाट पाहती तेव्हा तिकडे आली मम्मी. तर मित्रांनो, ही कबूतर पाहायला आलो, भारी वाटलं एकदम. संध्याकाळचे आता साडेपाच वाजले. शीतल इकडे उभी आहे. शीतलला इकडे उभं राहून राहून कंटाळा आला होता. दूध पिशवी घ्यायची आता, घरी निघायचे. आपली गाडी त्या तिकडे लावलेली आहे.